नमस्कार सर्वांना. आज परत एक व्हिडिओ तुमच्यासाठी. बरेच दिवस व्हिडिओ पडला नाही, परंतु गांभीर्याचा विषय म्हणजे दोन हजार पंचवीस ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हा महिना माणसाच्या न विसरणारा महिना आहे. कारण आपली शिवजन्मभूमी जुन्नर आणि या तालुक्यामध्ये ते बिबट्याचं वाढलेलं प्रमाण आणि त्यात बिबट हल्ल्यामध्ये दुर्दैवी झालेल्या घटना, काही लोकांना त्यामध्ये आपले प्राण गमवावे लागले. खरं तर आता संख्या जास्त झाली, बरोबर आहे. शासन निर्णयाप्रमाणे त्यांना पकडण्याचं काम चालू झालेलं आहे, तरी बिबटे दिसत आहेत लोकांना, पिंजरे लावतायत, वन विभागाच्या मदतीनं सगळे सर्वतोपरी प्रयत्न करतायत. परंतु एक विषय गांभीर्याचा असा आहे का ज्या घडलेल्या घटना आहेत ना, माणूस लगेच विसरून जातो. आता विसरून कसं जातो तुम्हाला, म्हणजे आता एक दृश्य मी असं पाहिलं माझ्या डोळ्यांनी, तर एकदम ते मन हेलावून टाकणारं दृ दृश्य आहे. ते दृश्य म्हणजे तुम्हाला दाखवतो मी आता ह्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दृश्य दाखवतो की माणसाने जबाबदारी किती झटकलेली आणि घटना घडूनसुद्धा किती हलगजरीपणा याला म्हणतात, तो कसा माणसाने. आता एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी, तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तशी मुलं आहेत कशी रस्त्याने चाललेत, तर रस्ता नाहीच ऑलरेडी, तो बांध आहे आणि त्या बाजूने ऊस आहे. पहा इकडे मोकळं वा शेत आहे, परत ह्या बाजूला एक रस्ता आहे. किती गंभीर बाब आहे. समजा ती मुलं कुठली आहेत तर मी काही सांगत नाही, ते ठिकाण पण सांगत नाही. आता हे किती मोठा पालकांचं किंवा काय, समजा शेतात मुलं झाले, किती गांभीर्याची गोष्ट आहे. पा काय होऊ शकते, कुठली घटना घडू शकते. शेजारी ऊस आहे, बिबट्याचा परिसर आहे. आता ह्या गोष्टीला नेमका जबाबदार कोण? गंभीर बाब आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. बिबटे पकडले जात आहेत तरी पण निदर्शनास बिबट्या येतात, मग याचा अर्थ ती संख्या कमी नाही आहे. संख्या कुठेही कोणत्याही प्रसंगी काही होऊ शकतं. ही आपली त्या पालकांची जबाबदारी आहे त्या मुलांवर लक्ष ठेवणं. आणि इतका बेजबाबदारपणा म्हणजे एकदम हादरवून टाकणार आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वांना मी सांगतो, आपण बिबट प्रवण क्षेत्रामध्ये राहतोय, किती काळजी घ्यायची, आपला जीव किती अनमोल आहे, किती महत्त्वाचा आहे, तो त्याची दक्षता घ्या. तुम्ही आपल्या मुलांवरती लक्ष ठेवा. मुलं बाहेर पडतायत, किती वाजता पडतायत. आता दिवसा पडलेली मुलं बाहेर आहेत, परंतु ते सुद्धा धोकादायक आहे ना. मस्त आपल्याला वाटतं दिवस झालेला आहे, परंतु नाही, काय कुठली गोष्ट कधी होऊ शकते सांगता येत नाही. म्हणून एक लक्षात ठेवा, जोपर्यंत ही समस्या कमी होत नाही किंवा बिबट पकडले जात नाहीत तोपर्यंत आपण आपल्या मुलांची काळजी घ्या व्यवस्थित.
आपल्या वयस्कर घरातले वृद्ध असतील त्यांची काळजी घ्या, त्यांना बाहेर पाठवू नका कुठल्याही कामानिमित्त. कशा कितीही महत्त्वाचं काम असू द्या, आपण स्वतः त्यांच्यावर थांबा, शक्यतो त्यांना बाहेर पाठवू नका. ही जबाबदारी आपण स्वीकारा. आता याच्यात नेमका दोष कुणाला द्यायचा मला नेमकं कमेंट करा. याच्यातून दोष द्यायचा कुणाला नेमका, हे म महत्त्वाचं ही गोष्ट आहे. पहा बारकाईनं याच्यावरती विचार करा आणि कमेंट करा. शंभर टक्के सग सगळ्यांनी कमेंट करा. कमेंट करून याच्यात कोण दोषी असेल हे पहा आणि सर्वांना पाहू द्या ही कमेंट काय नेमकी येते. धन्यवाद सगळ्यांना. सगळ्यांचा दिवस तुमचा आनंदी जाऊ, दुःखाचा जाऊ नये, सगळ्यांचा आनंदी जाऊ. आता ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु तरी तुमच्या मनाला योग्य वाटेल तर ऐका आणि सावध आणि सजग राहा. आम्ही तर उपक्रम राबवतोय, जनजागृतीची सुरुवात केलेली आहे आम्ही. सर्वांना माहिती आहे, बरेचशा स्थानिक लोकांनीसुद्धा सपोर्ट केलेला आहे, मदत करतायत. त्यांनीसुद्धा आता थोडे जागृत होण्याची गरज आहे. तुम्हीसुद्धा जागृत आणि सजग राहा. तुमचं कुटुंब, तुमचं परिवार तुमचा सुरक्षित राहील याची काळजी घ्या. सर्वांना एकदा धन्यवाद. आजचा दिवस सर्वांचा पुन्हा एकदा आनंदी जाऊ. आणि आत्ता दुसरी गोष्ट, मी म्हणतोय म्हणून ऐकायचं नाही, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाही तर आपलं नेहमीप्रमाणे इकडून ऐका, इकडून सोडून द्या. धन्यवाद सगळ्यांना.